बाळासाहेब ठाकरे एक वादळ.
माझ्या सिंधुदुर्गमधील हिंदू शिवसैनिकांनो, भगिनींनो आणि मातांनो, नाही बघितलं म्हटलं कोण काय गचकले की काय, पण आज काय विषय काय, कशावर बोलायचं, काय कशावर? पण कोण आहे, आहे कोण हा दीड फुट्या, कोण आहे कोण, मला काय माहीत नाही, मी त्याला ओळखत नाही आणि ओळखत होतो तर आता मोठं विस्मरण झालं. वसूल मंत्री, वसूल. सिंधुदुर्गवासियांची एक इच्छा होती की साहेबांनी आमच्या समोर बोलावं. मी येतोच आहे ना तुमच्या मालवणात, जरा तो तवा तापू द्या निवडणुकीचा, म्हणजे मग भाजायला बरं पडतं. उपडा तिपडा करून मस्तपैकी भाजून निघाला पाहिजे आणि भाजणारच. आत्तापर्यंत त्यांनी मालवणचं कालवण खाल्लं असेल, पण आता त्याला म्हणा जरा धूळ खा. मालवण काय आणि कणकवली काय एकच आहे. पण तुम्ही शिवसेनेच्या सिंधुदुर्गाचे चिरे आहात. मला खात्री आहे की याच्यातला एकही चिरा ढासळणार नाही.
आमचे चॅनलवाले म्हणत होते आम्हाला आत घ्या, आत घ्या. म्हटलं आत घ्या काय आणि बाहेर राहा काय, तुमचे आपलं एकच. DN काल नगरला सभा झाली शिवसेनेची, बाजूलाच नारोबाची होती. त्याचं सारखं चित्रण चाललेलं आणि आपल्या सभेकडे दुर्लक्ष, म्हणजे आपलं दाखल काहीतरी. आणि मग वर्तमानपत्रामध्ये सभेला गर्दी कमी होती आणि तिकडे तुफान होती. सुरेश शेट्टी काँग्रेसचा एक पूर्वी मंत्री होता, आता आहे की नाही मला माहीत नाही, आहे का? हां, केला. हां, गेल्या 2 वेळेला म्हणे इथे मुख्यमंत्र्यांच्या सभा झाल्या, पण एवढी गर्दी नव्हती. म्हणजे स्वतःच्या मुख्यमंत्र्याची तो मारतोय. अरे काय चाटायची म्हणजे किती चाटायची, काय जिभेला काय विश्रांती देणार की नाही? नाऱ्या बेड उपटून कोण उडी मारून तिकडे गेला. मी सामन्यामध्ये सगळा इतिहास छापलाय. मला कारण काय झालं, एवढ्या तोला मोलाचा आपला हा काय म्हणतात त्याला, मुथखडा नाही, आपला हे खडा खडा बरं, कधीतरी असं मी फेकून देईन फटाकन. ज्या वेळेला मला असं कळलं की कारस्थानाला सुरुवात झालेली आहे, बेचैन होतोय, तगमगतोय जीव, कासावीस होतोय, हगल्या पारल्या श्वास लागतो, मुख्यमंत्रीपद पाहिजे. शिवसेना काय आता संपलेली आहे, आता काय मुख्यमंत्रीपद मिळणार नाही.